जयकुमार गोरे हक्कभंग आणायला गेले, पण त्यांचाच गेम पलटी झाला. ज्या महिलेच्या बदनामीच्या प्रकरणावरून हा सगळा खेळ सुरू झाला होता, ज्यामुळे संजय राऊत, अंजली दमानिया, रोहित पवार, विजय वडेट्टीवार यांच्यावर गोरेंनी हक्कभंग आणला होता. कोर्टानं आपली निर्दोष मुक्तता केल्याचं गोरे ठासून सांगत होते. त्याच पीडित तरुणीनं अखेर समोर येत या सगळ्या प्रकरणावर खळबळजनक भाष्य केलं. नग्न फोटो पाठवण्यापासून ते व्हॉट्सअपवर शिवीगाळ करण्यापर्यंतचा सगळा मामला या महिलेनं उघडा केला. तितकंच नाही तर जयकुमार गोरे यांच्या दाव्याचं बिंग देखील फोडलं. जयकुमार गोरे यांच्या मंत्रिपदावर आणि आमदारकीवर आभाळ आणणारी ती महिला नेमकी आहे तरी कोण? त्या महिलेचे आणि जयकुमार गोरे यांचे संबंध नेमके काय होते? आपल्याला कोर्टानं निर्दोष मुक्तता केल्याचं वारंवार सांगणाऱ्या गोरेंनी महिलेनं आता मीडियासमोर येत कशी कान उघडणी केली, सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. राज्यातील एक मंत्री महिलेला विवस्त्र फोटो पाठवतो, या महिलेला त्रास देतो असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे संजय राऊतांनी करत थेट मंत्री जयकुमार गोरेंचं नाव घेतलं. या आरोपानंतर विविध राजकीय पडसाद उमटले. आमदार रोहित पवारांनीही जयकुमार गोरे यांच्यावर निशाणा साधला. या गंभीर प्रकरणावर मंत्री जयकुमार गोरे यांनी तात्काळ खुलासा केला. त्यानंतर आज मंत्री गोरे यांनी विधानसभेत संजय राऊत, रोहित पवार आणि युट्यूब चॅनल चालवणाऱ्या एका पत्रकारावर विशेषाधिकार हक्कभंग प्रस्ताव मांडला. त्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी हक्कभंग मंजूर करत तो पुढील कार्यवाहीसाठी समितीकडे पाठवण्याचे आदेश दिले. पण ज्या महिलेच्या विषयावरून या वादाला तोंड फुटलं होतं ती महिलाच अखेर समोर आल्यानं आता गोरेंची चांगली तारांबळ उडाली. त्या महिलेनं गोरेंवर अनेक खळबळजनक आरोप तर केलेच, पण या घटनेची विस्तृत माहिती देखील सांगून टाकली. पीडित महिलेनं एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की दोन हजार पंधरा सोळाचं हे संपूर्ण प्रकरण आहे. गोरेंनी मला वेगवेगळे इमेजेस आणि व्हिडिओ पाठवून मानसिक त्रास दिला होता. मला आणि माझ्या आईला व्हॉट्सअप अकाउंटवरून अनेक घाणेरड्या शिव्या देखील दिल्या होत्या. माझी अपेक्षा होती की त्यांनी माझी माफी मागावी. त्यांनी माझी अपेक्षा तर पूर्ण केली नाही, उलट मला जीवे मारण्याच्या धमक्या येऊ लागल्या. म्हणून शेवटी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला मी त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केली. तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांनी मला बदनाम करण्याची एकही संधी सोडलेली नाहीये. दोन हजार एकोणीसला ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांना केसचा त्रास होऊ लागला. त्यामुळं ही केस मिटवण्यासाठी त्यांनी मला कोर्टाच्या चेंबरमध्ये दंडवत घातला. मी पुन्हा असं करणार नाही या आशयाचा माफीनामा देखील लिहून दिला. त्या माफीनाम्यामध्ये केसचा उल्लेख आहे, नंबर देखील आहे. एवढं सगळं झाल्यावर मी त्यांना एक संधी देऊन केस मागे घेतली. अशा प्रकारे त्यांना कोर्टानं निर्दोष मुक्तता केली आहे. याचा अर्थ त्यांना कोर्टानं बाइज्जत बरी केलेलं नाही. ते माझ्या पाया पडले, माझी माफी मागितली, म्हणून ते निर्दोष सुटले. खरं तर आतापर्यंत मी माध्यमांच्या समोर केव्हाच आले नव्हते, पण पुन्हा एकदा माध्यमांच्या समोर आले आणि त्याला कारण ठरलं ती माझी सुरू असणारी बदनामी. मी कोणत्याही उपोषणाची घोषणा केलेली नसताना मी विधिमंडळात उपोषणाला बसणार आहे म्हणून चर्चा सुरू झाली. दहिवडी भागात माझे एफ आय आरचे फोटो व्हॉट्सअपवर फिरू लागले.
यांचे कार्यकर्ते माझ्याबाबत चार चौघात आणि गोष्टी करतात. आम्ही दुबईला गेलो, मी तिला पुण्यात एक फ्लॅट घेऊन दिला, मुंबईत देखील तिला एक फ्लॅट घेऊन दिलाय, असं हेच गोरे सर्वांना सांगत असतात. तरी सुद्धा ती सगळी बदनामी आम्ही सहन केली, पचवली. त्यामुळे या सगळ्याला कंटाळून मी आता स्वतःच उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे. असं सगळं सांगून या महिलेनं जयकुमार गोरे यांच्या विरोधातील लढा येणाऱ्या काळात आपण आणखीनच तीव्र करणार असल्याचं जणू यातून स्पष्ट केलं. खरं तर जयकुमार गोरे यांच्या विरोधातील दोन हजार सोळाचं प्रकरण बाहेर आल्याची चर्चा सुरू झाली होती. त्यांनी सरदार hambhirrao mohite यांच्या घराण्यातील एका महिलेला नग्न फोटो पाठवल्याची चर्चा माध्यमांमध्ये झाली. गोरेंकडून आपली बदनामी सुरू असल्याचं एक पत्र देखील राज्यपालांना गेलं होतं. इतकंच नाही तर विधिमंडळ अधिवेशनात ही महिला गोरेंच्या विरोधात उपोषणाला बसणार असल्याची चर्चा देखील सुरू झाली होती. यावरच संजय राऊत, विजय वडेट्टीवार, रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देत जयकुमार गोरेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. काल दिवसभर तर वृत्तवाहिन्यांपासून सर्वच विरोधकांच्या निशाण्यावर जयकुमार गोरे होते. अखेर गोरेंनी आपली बदनामी करणाऱ्यांवर लवकरच मी विधिमंडळात हक्कभंग आणणार असल्याची माहिती दिली. आज गोरे जेव्हा हक्कभंग आणणार अशी कुजबूज सुरू झाली तेव्हा राऊतांनी माध्यमांसमोर येत गोरेंना चांगलंच घायाळ केलं होतं. संजय राऊत म्हणाले की तुम्ही तुरुंगात गेलात तरी देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला कसं काय मंत्रिमंडळात घेतलं? इतकं करून सुद्धा आता मंत्री झाल्यानंतर आपण पुन्हा त्या महिलेला त्रास देताय. त्या महिलेची नवी तक्रार राज्यपालांकडे आहे. सतरा मार्च पासून ती अबला महिला विधान भवनासमोर उपोषणाला बसणार आहे. मग तुम्ही हक्कभंग कोणाविरुद्ध आणताय बघतोच मी. हे छोटे किरीट सोमय्या आहेत, ते ज्युनियर किरीट सोमय्या आहेत. स्वतःचे नागडे फोटो पाठवायचे, व्हिडिओ करायचे, अशा छोट्या किरीट सोमय्याला आपण मंत्रिमंडळात घेऊन देवेंद्रजी महाराष्ट्राची कुठली संस्कृती देशाला दाखवत आहात? त्या महिलेशी माझं बोलणं झालंय, ती म्हणते मला जर अशा छळातून मुक्त केलं नाही तर मी आत्महत्या करेन. मी एक सुसंस्कृत स्त्री आहे. हा माणूस माझ्या मागे हात धुवून लागलाय. मला रात्री हा माणूस त्रास देतो. माझं जगणं मुश्किल झालंय. मला आत्महत्या करावी लागेल. त्यामुळे संसदेचे सदस्य म्हणून समाज जीवनात काम करणाऱ्या आमच्यासारख्या लोकांनी गप्प बसायचं का? मुख्यमंत्र्यांनी जयकुमार गोरेंचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणीही त्यांनी यावेळेस केली होती. एकीकडे हे सगळं घडत असताना जयकुमार गोरेंनी विधानसभेत मात्र या घटनेची दुसरी बाजू सांगत आपल्याला या संपूर्ण प्रकरणामध्ये कसं अडकवलं जातंय ते स्पष्ट केलं होतं. गोरे म्हणाले की दोन हजार सतरा सालच्या जिल्हा न्यायालयात दाखल प्रकरणाचा हवाला देत संजय राऊतांनी प्रसार माध्यमात माझ्याबद्दलचे बिनबुडाचे अत्यंत आक्षेपार्ह भाषा वापरून आरोप केले. माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. सभागृहाच्या कामकाजात अडथळा यावा यासाठी जाणीवपूर्वक केलेले हे कृत्य आहे. सदर गुन्ह्यात दोन हजार एकोणीस साली कोर्टानं माझी निर्दोष मुक्तता केली आहे. तरीही विविध प्रसार माध्यमांसमोर माझी जाणीवपूर्वक बदनामी केली असून न्यायालयाचाही अवमान केलाय. त्यामुळे संजय राऊत यांच्या विरोधात मी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडतो. त्याशिवाय या सभागृहातील सदस्य रोहित पवार यांनी अधिवेशन सुरू असताना याच प्रकरणावरून आरोप केले, त्यांच्या विरोधातही हक्कभंग मांडत आहे असं त्यांनी सांगितलं.
तसेच एका यूट्यूब चॅनलवर या प्रकरणात आणि यासारख्या किमान सत्याऐंशी व्हिडिओ क्लिप माझ्या, माझ्या कुटुंबाच्या, पक्षाच्या नेतृत्वाच्या बदनामीसाठी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्याचं काम केलं जाते. ज्या प्रकरणात न्यायालयानं माझी निर्दोष मुक्तता केली त्यात अत्यंत खालच्या पातळीवर जात टीका करण्याचं काम केलं. लोकशाहीत वृत्तपत्राला चौथा स्तंभ मानतो, त्यामुळे त्यांनी जबाबदारीनं वागलं पाहिजे, भाषेचा स्तर राखला पाहिजे. ते कुठलेही न करता माझी माझ्या कुटुंबाची बदनामी होईल असं वर्तन यूट्यूब चॅनलमधून केलं जाते असं सांगत जयकुमार गोरेंनी त्या चॅनल आणि पत्रकाराविरोधात देखील सभागृहात हक्कभंग मांडला. दरम्यान संबंधित प्रकरण राज्यपालांना कुणीतरी निवेदन दिलं, त्यातून पुढे आलं. हे निवेदन शासनामार्फत पोलिसांना पाठवलं, त्याची चौकशी केली तेव्हा ज्यांची निवेदनावर सही होती त्यांनी पोलीस अधीक्षकांना जाब दिला. निवेदनावरील सही माझी नाही, मी तो अर्ज केला नाही असं सांगितलं. मात्र या निवेदनावरून हे प्रकरण पुन्हा काढलं गेलं. राज्यपालांना खोटं निवेदन देणं, प्रकरण बाहेर काढून वातावरण निर्मिती करणं, सामान्य कुटुंबातून आलेल्या माझ्यासारख्या नेतृत्वाला बदनाम करणं हे खूप घातक आहे. माझा पराभव झाला नाही त्यातून काही सदस्यांनी हे षडयंत्र केलं असा गंभीर आरोपही गोरेंनी केला. माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या अस्थि विसर्जन करायची वाट विरोधकांनी पाहिली नाही. आठ वर्षांपूर्वीचं प्रकरण काढण्यात आलं, परंतु एवढीही नीतिमत्ता दाखवण्याचं काम विरोधकांनी केलं नाही. या प्रकरणाचा निकाल न्यायालयानं दिलाय. या खटल्यातील सर्व रेकॉर्ड निष्कासित केले आहेत, तरी सभागृहाचे सदस्य सांगतात ते रेकॉर्ड आमच्याकडे आहे. न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करण्याचा अधिकार कुणी दिला? या प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी गोरेंनी केली. तर यात विरोधकांची चूक नाही, मी सर्वसामान्य कुटुंबातून आलो ही माझी चूक आहे. माझ्या मागं कुठले राजे महाराजे संस्थानिक यांचा आशीर्वाद नाही. सामान्य कुटुंबातून एका युवकानं पुढे यावं आणि राजकीय क्षेत्रात काम करावं हे सहन न होणारी मंडळी अशा रीतीनं काही षडयंत्र करतात आणि कायम बदनामीचा कट करतात. कुठल्याही गुन्ह्यात सहभागी नसताना मी अठ्ठावीस गुन्ह्यांना सामोरं जायचं काम केलं, प्रत्युत्तर दिलंय, संघर्ष केला आणि इथं आज उभा राहिलो. एखादा व्यक्ती संघर्ष करून इथपर्यंत पोहोचतो, त्याला संपवण्याचं काम अगदी काही लोकांनी नियोजितपणे केलंय. जयकुमार दोषी असेल तर त्याला फासावर लटकवण्याशिवाय सोडू नका. मात्र राज्यपालांना बनावट सहीनं पत्र देणं, प्लॅन करून बदनामी करणं या सर्वांची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी जयकुमार गोरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. त्यामुळं जयकुमार गोरेंच्या प्रकरणाचे वेगवेगळे व्हर्जन बाहेर आल्यामुळं यातलं नेमकं खरं कोण बोलतंय याचा लवकरात लवकर तपास होणं गरजेचं आहे. मात्र अगदी शून्यातून राजकारणात पुढे येत मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसलेल्या जयकुमार गोरेंच्या राजकारणावर या निमित्ताने आभाळ आले. आता ते याला कसं सामोरं जाणार की त्यांना देखील या प्रकरणात राजीनामा द्यावा लागणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुमच्या या संपूर्ण प्रकरणावर नेमकं काय मत आहे ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.